पहिला सामना आपण ज्यावेळी पराभूत होतो तर कुठेतरी मनाला लागतं की कशा प्रकारे आपण पराभव केला, त्याच चुका पुन्हा पुन्हा एकदा या सामन्यामध्ये करतात की काय याची भीती असते. परंतु चांगली गोलंदाजी भावेश यांनी आतापर्यंत 2 चेंडूवरती चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी केली. त्यांना सुद्धा माहित आहे आपण यजमान आहोत, आपले घरचं मैदान आहे, घरच्या मैदानामध्ये कशा प्रकारचं क्रिकेट खेळायचं आहे आणि एक चुकी केली आहे ती चूक पुन्हा पुन्हा करू नये
हे फैजान पण निघतोय, कोण येतोय सोबत?
असं त्यांना सुद्धा वाटत असेल. संघाला विजय मिळवून द्यायचा आहे. तसेच आपण पाहतोय पहिल्या फेरीमध्ये सुद्धा भैरी वाघजाई साडेवाडी संघाने सुद्धा पराभव झाला होता. आता तो संघ सुद्धा विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सज्ज आहे आणि तशा प्रकारची फलंदाजी करण्यासाठी चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला. आपण फक्त कॉपी बुक स्टाईल मध्ये चेंडू खेळला होता आणि त्यानंतर चांगलं क्षेत्ररक्षण आणि चांगलं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं आणि एक धावेने संघ पोहोचतोय 3 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, तितकंच चांगली क्षेत्ररक्षण होतं, परंतु बॅकअप जर फिल्डरला मिळाला असता आदित्य यांचा तर कुठेतरी 4 धावा या अडकवण्यास मदत झाली असती. परंतु चांगला स्ट्रोक पाहायला मिळाला यश यांच्या बॅटमधून निघालेला हा 4 धावांसाठी 4 धावाने संघ पोहोचतोय 7 या धावसंख्येवरती. एक चांगली सरासरी म्हणता येणार नाही, परंतु एक चांगलं टफ देण्यासाठी 7 धावा पहिल्या षटकामध्ये अर्जित केल्या. अशा प्रकारे या 6 चेंडूवरती पाहूया कशा प्रकारच्या धावा टिपतायत भैरी वाघजाई साडेवाडी संघ. गोलंदाजी मार्फत मामा पाहतोय पंचांच्या उजव्या साईडने मारा करतायत. यश यांना पाहूया कशा प्रकारची फलंदाजी करतात. यश बरोबर 7 चेंडूवरती पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, चेंडू जातोय सीमा रेषे पार. 4 धावांकरता समीर यांचा 4 धावांचा इशारा आणि चेंडू जातोय सीमा रेषे पार 4 धावांकरता. खरोखर चांगली फलंदाजी भैरी वाघजाई संघाने मला वाटतं कमबॅक केलंय, कारण की ते सुद्धा विजयासाठी इथे मैदानात उतरले. पहिला सामना जरी आम्ही हरलो होतो, परंतु री सामना आम्हाला जिंकायचा आणि आमच्या संघाला पुढच्या फेरीमध्ये पात्र ठरायचं आहे आणि तशा प्रकारची फलंदाजी आपल्याला इथे करावी लागेल. एक चांगली फलंदाजी, चांगलं रनिंग बिटवीन the wicket, एक धावेने संघ पोहोचतोय 12 या धावसंख्येवरती. चांगला समाचार घेतोय मामाच्या गोलंदाजीवरती. अनुभवी असा गोलंदाज, अनुभवी खेळाडू, अनेक वर्ष अंडरआर्म क्रिकेटमध्ये सातत्याने चांगली कामगिरी करण्यासाठी सज्ज असणारा असा खेळाडू. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं ऋतिक धाडवे यांच्याकडून. एक चांगला रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतंय भैरी वाघजाई साडेवाडी संघाकडून. आता मात्र यंग खेळाडू आहेत, युवा खेळाडू आहेत, चांगल्या प्रकारचे क्रिकेट खेळत आहेत. या हंगामामध्ये आपण पाहतोय खरोखरच पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक बाय पंच समीर यांचा वाईट याचा इशारा, दोन्ही हात लांब करतायत आणि खरोखरच एक धावणे संघ पोचतोय 14 या धावसंख्येवरती. कुठेतरी चांगले धावा अचूक थ्रो स्टेप असेल, मात्र फलंदाजाला बाद व्हावे लागेल. फलंदाज बाद होतोय, पहिलाच धक्का बसतोय कुणाल यांच्या स्वरूपात भैरी वाघजाई साडेवाडी संघाला आणि धावसंख्या होती ती 14. पंचांच्या भूमिकेमध्ये पाहतो एक पंच आपण पाहतोय ऋषी मिंडे, त्याच्या सैतवडेकर मैदानामध्ये. पुन्हा एकदा चांगला चेंडू टोलवला होता, परंतु आपल्याच फॉलोथ्रू मध्ये मामा चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. आता मात्र कुठेतरी कमबॅक केलंय मामा यांनी, कारण की पुन्हा एकदा चांगला कार्पेट स्ट्रोक जातोय, चेंडू जातोय सीमा रेषे पार 4 धावांकरता. श्रेयस यांच्या बॅट मधून निघालेला हा चौकार पाहायला मिळाला. 4 धावांनी संघ पोहोचतोय 18 या धावसंख्येवरती आणि जिंकण्यासाठी 19 धावांचं लक्ष ठेवलंय. चांगलं स्टॉप आपण पाहतोय, चांगली फलंदाजी केली आहे. 12 चेंडू आणि 19 धावांचं समीकरण असेल. यापुढील होणारा सामना अष्टविनायक मालदोली वर्सेस जय कालेश्वरी भिले. दोन्ही संघांच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचंय. अष्टविनायक मालदोली वर्सेस जय कालेश्वरी भिले, दोन्ही संघांच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी यायचंय. ऋतिक आणि आदित्य यांना आपल्या संघासाठी जर संघाला विजय मिळवून द्यायचा असेल तर त्यांना चांगली फलंदाजी इथे करावी लागेल, कारण की पहिल्या इनिंगमध्ये आपण पाहिलं तर जिंकण्यासाठी 19 धावांचं लक्ष ठेवलंय. भैरी वाघजाई साडेवाडी संघाने चांगली फलंदाजी पाहायला मिळाली त्यांच्याकडून. आता मात्र चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल जर भैरी वाघजाई संघाला इथे जिंकायचं असेल. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळतो, एक धावण करतोय आदित्य यांच्या बॅटमधून निघालेला हा श्री गणेशा करतोय संघाच्या खात्यामध्ये एक धावेने. जय हनुमान हे संघाचा दोन्ही फलंदाज. आता मात्र चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, चेंडू जातोय सीमा रेषे पार 4 धावांकरता. आक्रमक फलंदाजी करण्यासाठी आदित्य चालला जातो तशीच प्रकारची फलंदाजी इथे तो करतोय. 4 धावाने संघ पोहोचतोय 5 या धावसंख्येवरती. आता मात्र कमबॅक करावं लागेल. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. इथे चांगला स्ट्रोक बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू टाकतोय यश. मात्र कुठेतरी यशला चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. कुठेतरी टप्पा पाठी खेचून फलंदाजाला थोडस चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. एक धावणकरता एक धावणे संघ पोहोचतोय 7 या धावसंख्येवरती. सार्थक यांच्याकडून चांगला ड्राईव्ह पाहायला मिळाला. सार्थक यांनी 4 धावा तिथे अडवल्यात, संघासाठी 3 धावा अडवल्यात. आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण सार्थक यांच्याकडून पाहायला मिळतोय. खरोखरच चांगलं क्षेत्ररक्षण करतोय सार्थक माळी आपल्याला पाहायला मिळतोय भैरी वाघजाई साडेवाडी संघाकडून. आणि चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. आता मात्र थोडस एक यश यांचा जो टप्पा होता चांगल्या प्रकारचा टप्पा, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतायत. एक धावणे संघ पोहोचतोय 8 या धावसंख्येवरती. समीकरण पाहिलं होतं तर 12 चेंडू आणि 19 धावांचं लक्ष होतं. आता मात्र चांगला चेंडू आणि तिथे मात्र चांगला थ्रो पाहायला मिळाला आणि फलंदाज बाद होतोय. ऋषी मिंडे यांचा आउटचा इशारा. खरोखरच चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण, चांगला थ्रो पाहायला मिळाला, चांगला फास्ट थ्रो पाहायला मिळाला आपल्याला. 6 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. आणि खरोखरच इथे मामाच्या मला वाटतं आयकॉन खेळाडू होते दोन्ही, जे आपण पाहिला बिवली प्रीमियर लीग मध्ये गौरी आर्ट्स यांच्याकडून पाहायला मिळतं. आता मात्र थोडस फंबल होत आहेत कुठेतरी, फलंदाज बाद होतोय. पंचांनी खरोखर चांगला निर्णय इथे तेजस सैतवडेकर आणि ऋषी मिंडे यांनी चांगला निर्णय दिलाय. खरोखर ड्राईव्ह मारली होती चांगलं रोहन यांनी, परंतु त्यांना वाटलं की मी वाचले, परंतु थोडेसे लेट झाले. चांगला प्रयत्न होता रोहन यांचा एक धाव टिपण्याची. आता मात्र कमबॅक केलंय. आता मात्र चेंडू जातोय 4 धावांकरता. भावेश माळी यांच्या बॅटमधून निघालेला हा शानदार बहारदार चौकार पाहायला मिळतोय. भावेश माळी आक्रमक फलंदाज, चांगली शरीरयष्टी असणारा असा फलंदाज. धावसंख्या झाली आहे ती 12 धावा, 4 बॉल 4 धावा.
चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये, एक धावण करता एक धावणे संघ पोहोचतोय 13 या धावसंख्येवरती. 3 चेंडू आणि 6 धावा. कुठेतरी भावेश यांना आक्रमक फलंदाजी करावी लागेल. कुठेतरी 4 धावा आपल्या टीमसाठी अर्जित कराव्या लागतील. आता मात्र सुशांत पाटील यांच्या खरोखर चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय सुशांत पाटील यांच्याकडून. आता मात्र कमबॅक करताना दिसतायत. 2 धावसंख्या झाली ती कुठे गेला? 2 चेंडू आणि 5 धावा. कुठेतरी ऋतिक यांना 4 धावा टिपायच्या, 4 धावा घ्याव्या लागतील. तर ह्या चेंडूवरती घे, 5व्या चेंडूवरती घे किंवा 6व्या चेंडूवरती, परंतु कुठेतरी 4 धावा घ्यावे लागतील जर आपल्या संघाला या सामन्यामध्ये जर टिकायचं असेल. आता मात्र पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक पाहायला मिळतो, चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय यश यांच्याकडून. चांगला बॅकअप सुद्धा होता कुणाल यांचा, परंतु यश यांनी चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. कुठेतरी भैरी वाघजाई संघाने इथे मात्र चांगल्या प्रकारचं 1 चेंडू आणि 4 धावा, 1 चेंडू आणि 4 धावा, 1 चेंडू 4 धावा. जर या सामन्यामध्ये जर भावेश यांनी 4 चौकार लगावला तर मामाकडून 500 रुपयांचं पारितोषिक असेल.